नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रेंदाळच्या महिला सरपंचाने डेप्युटी सरपंच यांच्यावर गैरवर्तणुकीचा केला गुन्हा दाखल. रेंदाळ ग्रामपंचायतचे महिला सरपंच सौ सुप्रिया पाटील व डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांनी एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आज सुप्रिया पाटील यांनी हुपरी पोलीस स्टेशन येथे डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला. रेंदाळ येथे गावच्या वतीने नांदणी येथील माधुरी उर्फ महादेवी हत्ती वनरानातून परत आणण्यासाठी त्याच्या समर्थनार्थ ग्रामस्थांच्या वतीने काढण्यात आलेल्या मूक पदयात्रेच्या दरम्यान ती पदयात्रा ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात आल्यानंतर ग्रामपंचायताच्या पायरीवर ग्रामस्थ मनोगत व्यक्त करीत असता त्या दरम्यान सरपंच सुप्रिया पाटील हा त्यांचा मोबाईल हाताळत असताना त्यांचे पाठीमागील पायरीवर उभे असलेले डेप्युटी सर सरपंच अभिषेक पाटील यांनी सरपंच सुप्रिया पाटील यांचे खाजगी बाबींमध्ये घुसखोरी करून त्यावर लक्ष ठेवून त्यानंतर स्वतःचा मोबाईल काढून त्याद्वारे त्यांचे चित्रीकरण अथवा फोटो काढून घेऊन यानंतर त्यांना हसून मनास लज्जा उत्पन्न होईल असा प्रकार केल्याने सरपंच सुप्रिया पाटील यांनी डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांच्यावरती आज हुपरी पोलीस स्टेशन येथे रजिस्टर नंबर दोनशे सदतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम अठ्ठ्याहत्तर दोन एकोणऐंशी प्रमाणे अभिषेक पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तसेच सुप्रिया पाटील यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा परिषद आवारामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. यासाठी पुढील तपास police sub inspector Prasad Kolpe करत आहेत. एस.
काल माझ्यासोबत अतिशय असंवेदनशील, अनुचित, वाईट प्रकार घडला. गेली अडीच वर्ष उपसरपंच अभिषेक पाटील हे मला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत आलेले आहेत. पण काल त्यांनी विकृतीचा कळस मांडला. त्यांनी माझ्या पाठीमागे उभा राहून माझा आणि माझ्या मोबाईलचा चोरून चित्रीकरण केलेले आहे आणि यामध्ये त्यांच्या सांगण्यावरून काम करणारे ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी हे देखील त्यामध्ये हसून सामील झालेले आहेत. याबाबत मी माननीय सी ओ आणि एस पी ऑफिसला तक्रार दिलेली असून दोषी लोकांवरती कठोर कारवाई न झाल्यास मी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदच्या आवारात आत्मदहन करणार आहे आणि या महिला लोकप्रतिनिधीला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.